नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंधरा जानेवारी, वार somvar आणि या दिवशी आलेले आहेत makarsankrant. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, यामुळे या सणाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. हा मकर संक्रांतीचा जो सण आहे तर हा सण नवीन वर्षातील पहिलाच सण आहे आणि या सणाला पवित्र गंगेवरती स्नान करायला सोबतच दान करायला अधिकच महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्याला कधीही न संपणारं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असतं. त्याचबरोबर यावर्षी जी संक्रांत आलेली आहे तर ती काळ्या रंगावरती आलेली आहे, म्हणजेच आई संक्रांती दोन हजार चोवीस यावर्षी काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करणार आहे. असं मानलं जातं की आई भगवती ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते तो रंग संक्रांतीला वर्ज्य केलेला असतो, म्हणून आपल्याला या तीळ संक्रांतीला चुकूनही काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाही. आई भगवती घोड्यावर बसून हातामध्ये भाला घेऊन हळदीचा टिळा लावून दक्षिणेकडे जात आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवा देखील करायच्या आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. तर आपल्याला घरी अशी एक वस्तू ही घेऊन यायची आहे. ही वस्तू आणल्यामुळे घरातील दारिद्र्य, कर्ज, अडचणी, नकारात्मकता दूर होऊन जीवनातील भोग संपून आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल आणि आपल्या कुटुंबाची नेहमी प्रगती होईल. कुटुंबावर येणारे वाईट संकट हे दूर होतील. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी वस्तू आहे तर ही वस्तू आपल्याला घरी का आणायची आहे? जर आपल्या घरामध्ये गरिबी असेल, दारिद्र्य असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, सोबतच आपल्यावरती भरपूर असं कर्ज असेल, घरामध्ये भांडणं असेल, कटकट असेल किंवा एकमेकांचं पटत नसेल, सोबतच घरामध्ये आजारपण आहे किंवा इतर अडचणी आपल्या घरामध्ये असतील, घरामध्ये नकारात्मकता आहे, यामुळे घरातल्या व्यक्तींची चिडचिड होते, सतत घरामध्ये वाद होतात, सोबतच आपल्या घरामध्ये एखादी बाहेरची व्यक्ती येऊन गेल्यानंतर ना घरातलं वातावरण सुद्धा बदलत असतं. तर अशा वेळी तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा, कारण संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जेवढे उपाय करशाल त्या उपायांचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होत असतं.
तर बघा, अर्थात somvar आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी एक धोत्र्याचं फळ जे असतं ना ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आता हे धोत्र्याचं फळ तुम्हाला कुठे भेटेल, तर हे धोत्र्याचं फळ तुम्हाला उद्या कोणत्याही जिथे फुलं भंडार आहे, जिथे फुलं मिळतात त्या कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला उद्या हे धोत्र्याचं फळ आवर्जून भेटून जाईल. जर तुम्हाला एखाद्या दुकानामध्ये भेटलं नाही तर काय करायचं, एखाद्या महादेवाच्या मंदिरात जायचं आणि तिथे महादेवाच्या मंदिरामध्ये शिवलिंगावरती अर्पण केलेलं असेल तर ते तुम्हाला फळ जे आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ना त्याला स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून काढायचं आहे, म्हणजे त्यावरती स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये आपल्याला एक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. फक्त हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, यामध्ये आपल्याला कुंकू वापरायचा नाही. यानंतर आपल्याला या स्वस्तिकवरती तांदूळ घ्यायचे आहेत. पांढरे जे तांदूळ असतात ते तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. यानंतर ना काय करायचं, हळद घ्यायची एका वाटीमध्ये, त्यामध्ये तुम्हाला हळदीची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. आणि यानंतर हे जे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला संपूर्णपणे त्या हळदीमध्ये बुडवायचं आहे, त्याला पिवळं करायचं आहे. यानंतर थोड्या वेळासाठी साईडला काढून ठेवा. ते सुकल्यानंतर ना ते फळ आपल्याला घ्यायचं आहे आणि ज्या प्लेटमध्ये आपण तांदूळ घेतलेले आहे तर त्या तांदळावरती आपल्याला हे धोत्र्याचं फळ पिवळं करून ठेवायचं आहे. पिवळं केल्यानंतर ना ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहेत आणि यानंतर तुम्हाला या धोत्र्याच्या फळाची पूजा करायची आहे. पांढरी फुलं तुमच्याकडे असेल तर आवर्जून तुम्ही तिथे अर्पण करू शकतात किंवा इतर फुलं असेल तरीही तुम्ही अर्पण केली तरीही चालेल. तर अशी तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तिथे बसून तुम्हाला तीन वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. हे कालभैरव अष्टक तुम्हाला मोठ्या आवाजामध्ये म्हणायचं आहे. तुमचे प्रत्येक शब्द तुमच्या वास्तूच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये गेले पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला हे कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. जर तुम्हाला कालभैरव अष्टक येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती किंवा टी व्हीवरती लावून दिलं आणि फक्त श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला म्हणता येत असेल, तुम्हाला वाचता लिहिता येत असेल तर आवर्जून तुम्ही तुम्ही स्वतःच्या तोंडातून हे शब्द कालभैरव अष्टक जे आहे तर ते म्हणा, त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. कालभैरव अष्टक हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं आणि त्यात सोमवारच्या दिवशी हे कालभैरव अष्टक जे आहेत ना ते म्हणायला खूप खूप महत्त्व आहे. यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी बघा तीन वेळा कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. धोत्र्याचं जे फळ आहे ना हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. घरातलं दारिद्र्य, गरिबी, कर्ज, अडचणी नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. भगवान महादेवाला म्हणजे भगवान शंकरांना हे फळ अत्यंत प्रिय आहे. अर्थातच उद्याची जी संक्रांत आहे तर ती सोमवारी आलेली आहे, यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे.
ही सगळी सेवा आपली करून झाली की आपल्याला संपूर्ण दिवस ते फळ आपल्या देवघरामध्ये त्या प्लेटमध्येच ठेवायचं आहे. सायंकाळी प्रदोष काळ म्हणजे तुम्ही सहा ते साडेसातच्या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, एक पांढऱ्या कलरचं कापड घ्यायचं आहे. हे पांढऱ्या कलरच्या कापडामध्ये तुम्हाला हे फळ जे आहे ते उचलून त्यामध्ये ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे जे काळे तीळ असतात तर ते सुद्धा आपल्याला ठेवायचे आहेत आणि थोडीशी काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी जी असते तर ती सुद्धा आपल्याला त्या फळासोबत ठेवायची आहे. आणि याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. पोटली तयार केल्यानंतर न ती पोटली आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या उजव्या बाजूला बांधायची आहे. कोणती उजवी बाजू? जेव्हा तुम्ही बाहेरून आतमध्ये प्रवेश करता तर तुम्ही बाहेरच्या साईडने उभे आहात तुमच्या घरामध्ये, घरात दरवाजाकडे तोंड करून, तर ती उजवी बाजू जर असेल तर तिथे तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. आता जर तुमच्या घरावर उजव्या बाजूला एखादी पोटली आहे किंवा आतमध्ये पण एखादी पोटली तुम्ही अगोदर एखादा उपाय करून बांधलेली असेल तर अशा वेळी काय करायचं, ते फळ तुम्हाला घ्यायचं आहे. पांढऱ्या कलरचा कपडा वगैरे तुम्हाला घेण्याची गरज नाही. ते फळ तुम्हाला घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवलिंगावरती तुम्हाला ते फळ जे आहे धोत्राचं तर ते ठेवून यायचं आहे. महादेवाला प्रार्थना करायची आहे, तुमचं सगळं दारिद्र्य, दुःख, अडचणी, भोग नष्ट होण्यासाठी प्रार्थना करायची आणि तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोमन प्रार्थना व्यक्त करायची आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय उद्याच्या दिवशी जो पण व्यक्ती करेल निश्चित त्याची इच्छा पूर्ण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.